मध्य रेल्वे प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन काही विशेष रेल्वे गाड्यांच्या सेवा कालावधीत वाढ करण्यात येत आहे.
मध्य रेल्वे प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन विशेष गाड्यांच्या सेवा कालावधीत वाढ करण्यात येत आहे. सोलापूर लोकमान्य टिळक टर्मिनस साप्ताहिक विशेष 29 एप्रिल 2025पर्यंत चालवण्यात येत आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस सोलापूर साप्ताहिक विशेष 30 एप्रिलपर्यंत चालवण्यात येणार आहे. तिरुपती सोलापूर साप्ताहिक विशेष 25 एप्रिलपर्यंत चालवण्यात येणार आहे. सोलापूर तिरुपती साप्ताहिक विशेष 24 एप्रिलपर्यंत चालवण्यात येणार आहे. खंडवा सनवाड खंडवा अनारक्षित विशेष 29 एप्रिलपर्यंत चालवण्यात येणार आहे. तसंच दिनांक 31 मार्च 2025पर्यंत धावण्यासाठी अधिसूचित केलेल्या दैनिक गाड्यांच्या सेवा 30 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. यामध्ये सोलापूर दौंड अनारक्षित दैनंदिन विशेष, दौंड सोलापूर अनारक्षित दैनिक विशेष, सोलापूर कलबुर्गी अनारक्षित दैनंदिन विशेष, कलबुर्गी सोलापूर अनारक्षित दैनंदिन विशेष, नाशिक रोड बडनेरा अनारक्षित दैनंदिन विशेष, कोल्हापूर पुणे दैनंदिन विशेष, पुणे कोल्हापूर दैनंदिन विशेष, पुणे हरंगुल दैनंदिन विशेष, हरंगुल पुणे दैनंदिन विशेष या रेल्वे गाड्यांचा समावेश आहे.